समतेचा संदेश देणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा विचार देशात पोहोचवण्यासाठी त्यांचे वारसदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना विजयी करा, असं आवाहन युवा नेते रोहित पाटील यांनी केलं. गारगोटी इथं झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते.
इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी गारगोटीमध्ये सभा झाली. युवा नेते रोहित पाटील, माजी आमदार दिनकरराव जाधव, आमदार सतेज पाटील यांची सभेला प्रमुख उपस्थिती होती. देशात आणि महाराष्ट्रात सुडाचं राजकारण चाललंय. गोरगरीब जनता महागाईच्या आगीत होरपळत असून भाजप पक्ष फोडण्यात व्यस्त आहे. देशातील कोणताही घटक सुखी आणि समाधानी नाही, तर धार्मिक आणि जातीय विद्वेष वाढतोय. अशावेळी शाहू महाराजांचे विचार संसदेत पाठवणं गरजेचं आहे. गारगोटीची ही सभा पाहता छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित आहे, असं आमदार रोहित पाटील म्हणाले. तर आमदार सतेज पाटील यांनी काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे गोरगरीब आणि सामान्य जनतेच्या हिताचा वचननामा असल्याचं सांगितलं. शाहू महाराजांच्या विजयानंतर सर्वप्रथम गारगोटीत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला जाईल, असं त्यांनी आश्वासन दिलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील, बिद्रीचे संचालक सत्यजित जाधव, विजय देवणे, PS Kamble, Avinash Shinde यांची भाषणं झाली. मेळाव्याला माजी आमदार दिनकरराव जाधव, तालुका अध्यक्ष शामराव देसाई, सचिन घोरपडे, प्रकाश पाटील, मच्छिंद्र मुगडे, सम्राट मोरे, RV Desai, MR Gurav, Sanjay Sardesai, Prasad Pilare, Shivajirao Parulekar यांच्यासह ग्रामस्थ, नागरिक उपस्थित होते.